राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं इंदापूर रुई येथील श्री बाबीर देवाच्या यात्रेला बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर पासून सुरुवात होणार आहे. ही यात्रा तीन दिवस चालते. यात्रेची सांगता शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. यात्रेला येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी बाबीर देवस्थान, ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य प्रशासन, महावितरण, पोलीस प्रशासन यांच्याकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. येणाऱ्या सर्व भाविकांना दर्शनाचा लाभ घेण्यासाठी मंदिरात बॅरिकेड्स लावण्यात आलेत. त्यामुळे महिला आणि पुरुषांना स्वतंत्र पद्धतीनं देवदर्शनाचा लाभ घेता येणार आहे. मंदिर परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. वालचंद नगर पोलीस प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे यात्रेमध्ये होणाऱ्या चोऱ्या व अवैध धंद्यांवर सीसीटीव्हीच्या माध्यमातून कडक नजर ठेवण्यात येणार आहे. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी दोन ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रा चांगल्या पद्धतीनं पार पडावी यासाठी प्रशासनाकडून पूर्ण तयारी करण्यात आली आहे. यंदाच्या यात्रेला सुमारे चार ते पाच लाख भाविक दर्शन घेतील असा अंदाज वर्तवला जातोय. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.